मी आत्ता फेवरेट माझ्या करंट लिपस्टिक कुठल्या आहेत तर त्या तुम्हाला सांगते. हाय, नमस्ते. तर मी आज आत्ता चालू करते नवीन व्लॉग आणि आज आहे शनिवार, वुमन्स डे. तर तुम्हाला सगळ्यांना हॅपी वुमन्स डे. तर मी आजच्या व्लॉगमधून तुम्हाला सगळ्यांना हॅपी वुमन्स डे केलेला आहे, पण तरीसुद्धा परत एकदा तुम्हाला बिलेटेड हॅपी वुमन्स डे, कारण हा व्लॉग जो आहे तो दोन दिवसांनी जाणार आहे. सो मग तुम्हाला हा उशिरा मिळेल, म्हणून मग हॅपी बिलेटेड काय म्हणतो वुमन्स डे. तर आता व्लॉग स्टार्ट करते. आता वाजलेले आहेत साडेपाच, पावणे सहा झालेले असतील, मी बघितलेलं नाही आहे नीट. सो मी माझं व्हिडिओचं काम पण चालू आहे साईड बाय साईड, आणि आज केतन जे आहेत ते बिर्याणी बनवणार आहे. तर तुम्ही प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला दिसत असेल की माझी धावपळ होते, कारण गडबड होते जरा, मला मॅनेज होत नाही. सो म्हणजे मी मदत करेल त्यांना नंतर, नाही असं नाही, पण आज केतन बिर्याणी बनवणार आहे चिकनची. सो म्हटलं तुमच्याकडे आता आजचा व्लॉग जो आहे तो शेअर करूया. आणि आता आम्ही चाललेलो आहोत इथेच बाजूलाच विशाल मेगा मार्टमध्ये. तर जास्त काही नाही, मी जस्ट एक साधा सिम्पल टी शर्ट आणि जीन्स वेअर केलेली आहे, आणि कारण जवळच आहे, काही कुठे लांब जायचं नाही, एक पाच दहा दहा मिनटं जास्तीत जास्त, ते पण नाही, तेवढे पण नाही होणार, पण एवढ्या अंतरावर आहे. सो तिथे जाऊन येतो, बघतो. आणि अजून एक दोन कामं आहेत, ती झाली तर तुम्हाला नक्की सांगते की काय केलं आणि काय नाही केलं. आणि समजा झालं असेल तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. सो चला ब्लॉगला चालू करूया, ब्लॉग स्टार्ट करते. तर मी ना आता तुम्हाला माझी लिपस्टिक त्या दिवशी मी म्हणत होते त्या ब्लॉगमध्ये, तर मी आता फेवरेट माझ्या करंट लिपस्टिक कुठल्या आहेत तर त्या तुम्हाला सांगते. पण आता तर मी झुडिओची लावणार आहे ही, झुडिओची matte chestnut brown N four, खूप छान लिपस्टिकची शेड आहे, मला खूप आवडते. म्हणजे एकदम छान ग्लाइड होते आणि न्यूड म्हणू शकतो, न्यूड असं नाही पण असं ब्राउनिश आणि छान असं मस्त टिंट आहे त्याच्यात, खूप छान वाटते मला ही ऑन the go. आणि त्याच्यानंतर आहे, मी आत्ता तुम्हाला दाखवत नाही स्वॉच, नंतर दाखवते हे करून, आता जस्ट तुम्हाला दाखवते मी कुठल्या दोन आहेत त्या. आणि ॲक्च्युली जास्त मिक्स अँड मॅच पण करते मी. तर ही आहे नायकाची युअर लॅटे म्हणून, आणि ही आहे ट्रॅफिक जेमिन जॅमिन का काहीतरी अशीच आहे, मी तुम्हाला नंतर इथे ना सगळं दाखवेल डिटेलमध्ये. तर ह्या दोन, आणि ही पण खूप छान आहे, अगदी माझ्या म्हणजे ओठांचा कलर जसा आहे ना तशीच तशी आहे. सो ह्या दोन आहेत, आणि अजून एक आहे पण मी तुम्हाला दाखवते नंतर, जस्ट आत्ता मी त्यानंतर त्याचे काय म्हणतो स्वॉचेस करून दाखवते. सो आत्ता सध्या तरी ह्या आहेत माझ्या. आणि मला बाहेर जाताना आयब्रो पेन्सिल आणि लिपस्टिक ही लागतेच लागते, म्हणजे बाकी काही नाही आलं तर चालेल, पण ह्या दोन गोष्टी तर हव्याच हव्या, कारण म्हणजे लगेच तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप छान त्याने इफेक्ट होतो. बाकी तुम्ही काही नाही लावलं तरी चालतं, पण ह्या दोन गोष्टी खूप छान फरक पडतो असं मला वाटतं, लगेच इन्स्टंट फरक पडतो चेहऱ्यामध्ये. सो ह्या दोन गोष्टी तरी मी लावतेच लावते.
आणि गंध मस्त आहे. तसं तर मी रोज गंध लावते, नाही असं नाही, पण जेव्हा मी गंध नाही लावत ज्या दिवशी त्या दिवशी केतन मला म्हणतात गंध नाही लावलायस आज. हो, तुमच्याबरोबर पण असं होतं का मला सांगा की ज्या दिवशी आपण लावत नाही त्या दिवशी गंध लावलेला नाही आज, असं होतं की नाही? आणि मी लावते पण असं अगदी छोटा लावते पण लावते. सो चला आता जाऊन येतो बाहेर, तिथे काही शूट करता आलं तर करते, नाही तर आल्यावर तुम्हाला अपडेट देते.
तर जसं की दिसतंय तुम्हाला इथे इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये गेलो होतो आणि तुम्हाला आठवत असेल मागच्या एका दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीतरी बोलले होते. सो ती गोष्ट जी आहे ती घ्यायला आलेलो आहोत आम्ही आणि केतनने भरपूर त्याचा सर्वे केला, सगळं केलं आणि मग finally जाऊन ती आम्हाला ॲट अ रिझनेबल प्राईज असं म्हणू शकतो मिळालेली आहे. आणि इथे एक लॅपटॉप पण बघितला होता मला, जस्ट माझा जो लॅपटॉप आहे तर तो जरा स्लो झाला म्हणू शकतो किंवा थोडासा गणला असं पण म्हणू शकतो. सो बघत होतो जस्ट, पण घेतला तर नाही, म्हटलं नको आधी जरा नीट होऊ देत सगळं. सो जी गोष्ट घ्यायची होती ती finally आम्ही घेतलेली आहे आणि या गोष्टीची खूप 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 गरज होती. तुम्हाला पुढे मी दाखवते याच्यामध्ये काय म्हणतो व्हिडिओमध्ये कळेल तुम्हाला पुढे की कोणती गोष्ट घेतलेली आहे ती. सो म्हणू शकता की ह्या वर्षी मधली ही दुसरी मोठी परचेस आहे. पहिली जी आहे ती तुम्ही बघितलेलं आहे, ओव्हन घेतलेला आहे आणि ही सेकंड आहे. सो त्याच्यानंतर जे आहे ना आम्ही विशाल मेगा मार्टमध्ये जाणार होतो जसं की तुम्हाला सांगितलं, पण कार आणल्यामुळे जा लावायला जागा नव्हती. सो इथे एक जवळच एक फॅशन स्ट्रीट आहे, सो तिथे आम्ही गेलो, तिथे जागा मिळाली म्हणून म्हटलं चला एक पाच मिनटं जाऊन येऊया आणि अन्वीला पण तेवढं वेगळं जरा. तर गॉगल बघत होतो, आवडला मला एक गॉगल पण खूप छान होता. पण झालं काय ना त्याचं थोडं जिथे दांडी म्हणजे त्याची असते ना जे आपण कानामध्ये लावतो ते क्रॅक झाली होती, सो मी कॅन्सल केलं. त्याच्यानंतर मग आम्ही आलो अमूलमध्ये आईस्क्रीम घ्यायला. मग मी घरी आले, त्याच्यानंतर मग आमचं जेवण वगैरे केतन बनवत होते, बिर्याणी जसं की तुम्हाला मगाशी म्हणाले. आणि माझं जे व्हिडिओचं काम होतं ते मला करायचं होतं. बरं हे तुम्हाला मी पुढच्या येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये दाखवेल की काय बनवलं आहे काय नाही. सो माझं जे हे दुसऱ्या चॅनलचं काम आहे आणि ह्याच्यासाठी मी रात्री ऑलमोस्ट चार वाजेपर्यंत जागलेली आहे, म्हणजे खूप कष्ट लागतात त्याला असं वाटतं मला. आणि दुसऱ्या दिवशी मग मी दो सकाळी उठून परत त्याच्याच कामाला लागले, कारण एडिटिंग वगैरे सगळं करायचं होतं. मग ही डिलिव्हरी आली होती, म्हटलं तुम्हाला शेअर करावी, कारण ॲक्च्युली मी दाखवणार नव्हते पण अन्वी एवढी इंटरेस्टेड होती ना, म्हटलं जाऊ दे शूट करून टाका थोडासा व्हिडिओ, कारण असं काही नवीन गोष्टी आल्या की आपणही पूर्वी असंच काय म्हणतो एक्सायटेड असायचो. सो ती पण होती म्हणून मग म्हटलं ठीक आहे तुम्हाला दाखवूया आणि म्हटलं नंतर तुम्हाला दाखवते काय ते. सो जी मी मोठी गोष्ट घेतली होती म्हणाले तर ती ए सी आहे, कारण एवढी भयानक गरमी झालेली आहे ना आता इथे सध्या गोव्यामध्ये की असं नॉर्मल तुम्ही बसूच नाही शकत आहे. सो फॅनमध्ये म्हणजे. सो इथे तेच काम चालू होतं आणि सगळा पसारा झाला होता त्याच्यामुळे.
ते जे वरती ड्रिल करायला लागतं त्याच्यामुळे सगळी धूळ धूळ आणि सगळं झालं होतं, त्याच्यामुळे बेडशीट पण टाकलेलं होतं. तर म्हणजे आपल्या बेडशीट म्हणजे चांगल्या बेडशीटवर दुसरं जुनं बेडशीट असं. सो ते झाल्यानंतर सगळं कचरा वगैरे उचलला आणि एवढी धूळ झाली होती, दोन्ही ठिकाणी खूप धूळ झाली होती.
सो बेडरूम आणि गॅलरी अशी.
पण मी आज म्हटलं आपण आत्ता बेडरूमच साफ करूया, कारण माझ्याकडे बिलकुल त्राण नव्हते, कारण दिवसभराचं जे माझं हेक्टिक शेड्यूल चाललेलं होतं. सो म्हटलं आधी, आणि व्हॅक्यूम क्लीनर असल्यामुळे ना खूप इझी होतं की पटापट होतं, झाडताना कसं धूळ वगैरे उडते. सो हे असं व्हॅक्यूम क्लीनरमध्ये काही होत नाही आणि सगळं पटापट निघून येते धूळ. सो मी सगळं ते क्लीन केलं आणि म्हटलं गॅलरी जी आहे मी तिकडे गेले पण नाही, <laughs> म्हटलं ते उद्याच करूयात, कारण फ्रेश जरा माइंड असेल तर जरा चांगलं वाटतं. सो ते उद्या करणार होते मी, पण म्हटलं आता बेडरूममध्ये तर करायलाच लागणार होतं, कारण ऑप्शन नसतो आपल्याकडे काही. खूप धूळ झाली होती कारण, आणि झोपायचं पण होतं रात्रीचं, म्हणून मग म्हटलं चला पटापट क्लीन करून घेऊया. आणि माझ्याकडे बिलकुल स्टॅमिना नव्हता, पण म्हटलं तरी करून घेऊया. आणि आजच नेमकी फायनल जी चॅम्पियन्स ट्रॉफीची मॅच होती क्रिकेटची, तर ती पण होती. तर ते पण ह्यांचं साईड बाय साईड, त्याच्यामुळे आवाज पण मोठा होता, त्याच्यामुळे काही सुधरत नव्हतं, कारण प्रॉपर म्हणजे संध्याकाळपासून ते ड्रिलिंगचं काम चालू होतं, त्याचा आवाज होता आणि त्याच्यानंतर मॅच असं सगळं होतं. सो इकडे एकीकडे सगळं ते चालू होतं. सो इथे मग मॅच बघता बघता जेवण केलं आणि मग काही नाही, तर मॅच जिंकलेली म्हटलं तुम्हाला, तुम्ही पण बघितलेलीच असेल. सो म्हटलं हा एक शॉर्ट तुमच्याबरोबर शेअर करूया की मॅच बघितली म्हणून.
सो कालपासून मी तुम्हाला म्हणजे मी व्हिडिओ बनवायचं ॲक्च्युली विसरली आहे, <laughs> लक्षातच नाही राहिलं व्हिडिओ बनवायचं. काल जेवढं दाखवलं तेवढंच. तर आता डायरेक्ट आता आज सोमवार आहे, आज व्हिडिओ बनवते. सो काल तुम्ही अनबॉक्सिंग केलेलं बघितलं तव्याचं, एक तवा, तर दुसरा तवा आलेला आहे तो पण तुम्हाला दाखवते आणि दोन्ही तवे तुम्हाला जवळून दाखवते. आणि लिंक हवी असेल तर ती पण देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तो हा जो आहे हा फ्युचराचा फ्रंट कॅमेरा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला उलटं दिसेल. तर Futura nonstick pan आहे हा Dosa tava, आणि हा केतननी मागवलेला होता, हा मला माहीत नव्हता त्यांनी मागवलेला, मी मागवलेला तो दुसरा आहे, तो दाखवते तुम्हाला. आणि हा खूप मोठा आहे, हाईड होती <laughs> तर हा खूप मोठा आहे आणि खूप छान आहे, फ्लॅट आहे आणि असं दिसत असेल तुम्हाला. मी आता याच्यावरती बनवणार आहे, जेव्हा बनवते तेव्हा तुम्हाला दाखवते. डोसा बनवायचा विचार आहे, सो बघू. आणि हे काय नाही आपलं, हे ह्याची क्वालिटी चांगली आहे ना, ह्याची मस्त आहे ह्याची क्वालिटी, ह्याची क्वालिटी खूप छान आहे. आणि त्याच्याबरोबर जो हे मिळतो ना स्पॅच्युला, त्याची वुडन आहे. आणि हे काय नेहमीप्रमाणे आपलं स्क्रब वगैरे मिळालेला आहे. दुसरा अनबॉक्स करूया तोपर्यंत. सो हा पण, अरे मी पण फ्युचराचाच मागवलाय, तुम्ही पण फ्युचराचाच मागवला. ओके, सो हा आहे, हा Futura आहे, हा Roti tava आहे.
चिकटला होता यार. हे छोटं आहे का आपल्या आत्ता नेहमीच्या पेक्षा? सो हा ॲनोडाईज तवा आहे, पोळीसाठी घेतला आहे आणि गेली हा किती वर्ष झालं, म्हणजे दहा वर्ष झालं मी हाच तवा वापरते. पण म्हटलं आता तो थोडा खराब झाला आहे, तर म्हणून मग नवीन मागवला होता. सो हा आहे, हा ट्वेंटी एट सेंटीमीटरचा आहे, पण पोळीसाठी इनफ आहे एवढा असं मला वाटतंय. आधीचा आहे तो थोडासा थोडा छोट मोठा आहे याच्यापेक्षा, पण हा पण इनफ आहे, काही प्रॉब्लेम नाही, थोडा हलका आहे. आणि तो आत्ता मी जो म्हणाले तुम्हाला नॉनस्टिक जो आहे हा फ्युचराचा, सो हा थर्टी थ्री सेंटीमीटर आहे आणि बऱ्यापैकी आहे त्याचा सरफेस, म्हणजे मोठा डोसा मिळू शकतो खायला अशा टाईपचा आहे. सो ह्या दोन तव्यांची मी शॉपिंग केलेली आहे आणि बघ तुम्हाला जर हवे असतील तर लिंक खाली देते, ठीक आहे. त्याचे रिव्ह्यू पण तुमच्याबरोबर शेअर करते आणि कसा वाटतोय काय वाटतोय नॉनस्टिक तो. आता त्याचा काहीच नाही, तो रोटीवाला तवा आहे तो तर एवढी वर्ष झालं वापरते म्हणून तोच मागवलेला आहे, पण हा कसा आहे ना याचा तुम्हाला रिव्ह्यू देईन मी, त्याच्यावरती काही करून बघितल्यावर रिव्ह्यू देईन मी त्याचा, ठीक आहे. चलो, सो आत्तासाठी तर एवढंच आहे. आता आम्ही जाणार आहोत थोडंसं बाहेर मार्केटमध्ये, काही थोडीफार शॉपिंग करायची आहे, सो त्याच्यासाठी चाललो आहे. I think हा ब्लॉग मी इथेच एंड करते, कारण माहीत नाही आता हा किती मोठा झाला आहे काय. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा. धन्यवाद.